नमस्कार, मी रोनित नांदगावकर, आर्यन्स गोविंदा पथकाचा एक खेळाडू. आज आपण थोडासा एक फनी व्लॉग करण्याचा प्रयत्न करतोय. तर आपले काही खेळाडू आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना काही प्रश्न विचारूया. तर आपल्यासोबत आपला कॅप्टन अविनाश राणे आहे. आपण त्याला पूर्ण तयारीबद्दल विचारूया. काय आजची तयारी कशी वाटते तुला?
अ, आजची तयारी आपली चांगल्या प्रकारे झालेली आहे. जसं की कालच्या रँकनुसार आपण सेकंड नंबरवर आहे. त्याचं बेनिफिट आपल्याला भेटलंय की आता राऊंड उलटे चालू झाले आहेत. सो आपल्याला थोडी आयडिया येईल, बेटर आयडिया येईल आणि आपण आपली स्ट्रॅटेजी त्याच्यावर अजून स्ट्रॉंग करू शकतो.
कॅप्टन आणि कोच या दोघांच्या ट्युनिंगमध्ये तुमचं कसं जमतंय?
ॲज अ प्लेअर म्हणून जेव्हा मी खेळतो तेव्हा मला प्लेअर, बाकीचे जे प्लेयर्स आहेत त्यांच्या माइंडने पण बघायला लागतं. ॲज अ कोच जेव्हा तो सांगतो तर मला ते अ, मी जर नाही केलं तर माझे टीम मेंबर्स पण नाही करणार, या गोष्टीची पण काळजी घ्यायला लागते. सो थोडासा डिफरंट टास्क आहे, बट माझा आणि निखिलचं बॉन्डिंग आता चांगलं झालेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला गोष्टी एकमेकांबद्दल कळतात.
मला खरं ऐकायचं आहे, मला एकदम जे खरं आहे ते ऐकायचं आहे.
निखिल बद्दल ऐकायचं तर मी निखिल बद्दल दोन गोष्टी सांगू शकतो की लाईक त्याची एक वाईट गोष्ट आहे की is like पहिले चांगली सांगतो. चांगली गोष्ट आहे की तो खूप is damn hungry बोलतात ना की त्याला एक ट्रॉफी किंवा दोन ट्रॉफीवर तो थांबणारा नाहीये. त्याला असं ऑस्ट्रेलियासारखं पाच पाच ट्रॉफी वगैरे पाहिजे. सो त्याच्यासाठी तो भुकेलेला आहे नेहमीच.
आणि ॲज अ कॅप्टन म्हणून तो आपला आर्यनचा एक धोनी आहे, पण धोनी असा म्हातारा आलाय,
ਦੇਖੋ, ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ।
तर त्याला तुझी काय मत आहे?
अं, नक्कीच मला ते बोलतात, कारण की मी सगळ्यांपेक्षा इकडे मे बी एजने मोठा असेल काकांच्या नंतर. ॲज अ प्लेअर मध्ये खेळतात त्यांच्यापेक्षा मी मोठा आहे. बट कोणी मला किती जरी काय म्हटलं ना तरी मी हार मानायची ठरवलं नाही अंटिल अँड अनलेस निखिल जोपर्यंत मला नाही बोलत की तू या प्लेससाठी राईट आहेस, आता तुझ्यापेक्षा बेटर प्लेअर आलेला आहे, तोपर्यंत मी माझी जागा सोडणार नाहीये.
अविनाश म्हातारा आलाय अर्धी तुझ्या मत?
नक्कीच नाही, कारण का तुम्ही बघू शकता की जे आपण ट्राय खेळतोय, रेग्युलर ट्राय खेळतोय, सगळ्यात जास्त ट्राय मला वाटतं अविनाश खेळत असेल. प्रॅक्टिस सेशनला पण, इवन म्हणजे जेव्हा गेम गेम चालू असतो तेव्हा पण इवन.
आणि आपल्यावर सिद्धेश पण आहे, जो आपल्या पूर्ण मॅनेजमेंटचा भाग बघतो. म्हणजे ते फॉर्म फिलअप पासून रजिस्ट्रेशन पासून सगळं, म्हणजे बॅकएंडला जे काही कामं असतात तो लीड हाच करतोय, सिद्धेश करतोय. तर सिद्धेशला मला विचारायचं की ओव्हरऑल जे आपलं जे मॅनेजमेंट चालू आहे त्याबद्दल तुला काय म्हणायचं आहे?
नाही, मॅनेजमेंट खूप, आमची टीम खूप चांगलं काम करते मॅनेजमेंटचं. माझ्याबरोबर सिद्धेश हळदणकर, गौरव आंबेडकर एक ग्राउंड लेवलला काम करतात. त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या व्यतिरिक्त आर्यन्स वॉरियर्स जी आमची टीम आहे ती पण खूप मेहनत करते आहे. रात्री अपरात्री काम करतात ते लोक, मॅट उचलण्यापासून, पाणी आणण्यापासून. खूप सपोर्ट आहे आम्हाला आर्यन्स वॉरियर्सचा आणि आमच्या आर्यन्स ऑफिशियल टीमचा.
ऑल्सो मी आर्यन्स वॉरियर्स बरोबर आमच्या ज्या फिमेल सपोर्टर्स आहेत त्या पण नेहमी आमच्याबरोबर रात्रीपर्यंत असतात. लाईक जेवण सर्व करणं असेल, नाश्ता सर्व करणं असेल, तर या सगळ्यांच्यामुळेच ही आर्यन्स टीम आहे. फक्त आम्ही खेळतोय ती टीम नाहीये. आमची फॅमिली खूप मोठी आहे बॅकग्राऊंडला, फक्त आम्ही दिसतोय पुढे एवढेच बस.
रोज ते मॅट टाकणं, रोज काढणं, वेगळ्या जबाबदाऱ्या असतात. स्पीकर पासून असू दे किंवा काय बाकी पण गोष्टी असू दे, कधी ना कधी मला कंटाळा येत असेल नाही का? त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं?
कंटाळा असं नाही, म्हणजे जर कोणच मदतीला नसेल तर आम्हाला वाटतं असं की सगळं आमच्या ह्याच्यावरच येत आहे, पण आम्हाला असं काय कंटाळा वगैरे येत नाही. सगळं
नाही, खरं बोलायचं आपल्याला, खरं बोलायचं आहे.
सगळं
मागे जे आपण बोलतो ते पण सगळं बोलायचं आहे आपल्याला, व्हिडिओसाठी नाही बोलायचं आहे.
सगळं सगळं खरंच बोलतोय. अं, कोणच नसेल तर एका पॉइंट पर्यंत येतो कंटाळा, पण आम्ही कधी हे नाही करत. जर आम्ही
आपण करणला पण बोलूया का खरं बोलायला? करणला पण बोलवायचं का इकडे खरं बोलायला?
<laughs> सगळं सगळं खरंच सांगतोय, सगळं सगळं खरंच बोलतोय. एका पॉइंट पर्यंत येतो, कधी कधी कंटाळा येतो, पण नाही, आम्ही जर दोघंच असलो तरी आम्ही जेवढी कामं असतील तेवढी दोघांमध्ये करून टाकतो, बाकीच्यांची वाट नाही बघत. अं, खूप मजा येते, सगळं मनापासून होतं. अं, जबरदस्ती कोण आमच्यावर करत नाही.
घरातल्यांचा सपोर्ट तुम्हाला कसा आहे? तुम्हाला ओरडा पडतो, काय पडतो तर?
ओरडा वगैरे काय पडत तर नाही, सपोर्ट तर घरात पूर्ण आहे. कधी ओरडा बिरडा काय पडला नाही कधी.
ठीक आहे, आपल्यावर आपले कोच पण आहेत निखिल नांदगावकर. तर मला निखिलला विचारायचं आहे की कालचा परफॉर्मन्स आणि आपला आजचा जो परफॉर्मन्स असेल त्याबद्दल तुला एकंदरीत काय स्ट्रॅटेजी आहे?
स्ट्रॅटजी ते सांगितली जात नाही पहिली गोष्ट, बट नक्कीच अ, जेवढा आम्ही काल खेळलो, काल छोट्या मोठ्या ज्या आपल्या अप्स अँड डाऊन्स असतात ते सुधारून या ग्राउंडमध्ये यायचं असतं. ज्या गेल्या वर्षीच्या चुका आहेत त्या सगळ्या अ, सुधारून यावर्षी आम्ही ग्राउंडवरती उतरतोय. तसंच अ, कालचे राऊंड वेगळे होते, आजचे राऊंड वेगळे आहेत. आजचा रिले राऊंड आहे आणि वरून नंतर तीन एक सात अ, वन अ, दोन टीम खेळणार आहेत एकत्र. सो काल नक्कीच जो परफॉर्मन्स केला त्याच्यापेक्षा चांगला परफॉर्मन्स आज आम्ही करायला बघू आणि रिले राऊंडमध्ये पण चांगला परफॉर्मन्स करायचा आम्ही प्रयत्न करू नक्कीच.
रॅपिड फायर राऊंड आहे. मी काही प्लेयर्सची नावं घेतो, त्यांच्याबद्दल तुला एक शब्द बोलायचा आहे, एका शब्दाने डिस्क्राईब करायचा आहे. पहिला आहे अविनाश,
अविनाश रागिष्ट.
अं, सिद्धेश हळदणकर,
सिद्धेश हळदणकर मॅनेजमेंटला एक नंबर.
अं, स्वरेश वायंगणकर,
Swaresh Wayangankar over excited.
अं, Bablu अदा,
Bablu आता मांडली बादशाह.
अजून अं, आतिश,
आतिश ओव्हर एक्सायटेड, सिच्युएशन समजून नाही घेत कुठल्या गोष्टीची आणि म्हणजे हसतं खेळतं वातावरणच राहणार आहे, ती कुठली पण सिच्युएशन असेल मग तुझं.
राहुल सावंत वाडी,
अं, राहुल सावंत सिच्युएशन समजतो बट थोडा लेट ला लेट होतो आणि कधी कधी सम, समजत नाही काय करायचं, मग आपण जाऊन त्याला थोडं हे करावं लागतं, हॅमर करावं लागतं.
आपला फेवरेट विनू,
अं, विनू जर चालू आहे ना, चालून दे, काय विषय नाही.
अं, लाड,
लाड लाड सेम आहे, थोडी एनर्जी जास्त आहे आणि अग्रेसिव्ह जास्त आहे.
अं, साळसकर,
अं, अक्षय साळसकर फुल डेडिकेशन.
अं, बेसमधून Sumit sir,
Sumit sir next level dedication.
अं, चनवामधले आपले बाकीचे तर वेदांत टेमकर,
Vedant Temkar अं, मध्ये नव्हता तेवढा ऍक्टिव्ह, पण आता ऍक्टिव्ह झालाय तो, त्याला काय बोलायला लागत नाही आणि आता सॉर्टेड आहे.
समीर साटम
समीर साटम अं, थोडा मध्ये लो झालेला, आता परत त्याने जम्प घेतली आहे की आता मी पण खेळणार आहे, मला राहायचं नाही, तर मला फोन करून पेटीत ठेवतील.
आणि लास्ट मुन्ना.
अं, मुन्ना मंडळ.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद, thank you आपल्या ह्यासाठी, धन्यवाद.